विविध मागण्यांसाठी कोल्हापूर जिल्हा रिक्षा टॅक्सी वाहनधारकांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आर टी ओ पासिंग पन्नास रुपये दंड रद्द करावा, रिक्षा चालकांना कल्याणकारी मंडळी योजना त्वरित लागू करावी व त्यांना असंघटित कामगार म्हणून घोषित करावे, तसेच अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला. या मागणीचे निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आले. हा मोर्चा ऐतिहासिक दसरा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर आला. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने रिक्षा चालकांनी भाग घेतला होता.
पन्नास रुपये दररोज पासिंगसाठी जो दंड आकारला जातो तो सरकारनं त्वरित रद्द करावा. याला संघटनाच्या वतीनं हायकोर्टमध्ये बॅन होता, स्थगिती होती, ती उठलेली आहे. शासनानं कॅबिनेटमध्ये घेऊन तो दंड तर रद्द करावा, अन्यथा सुप्रीम कोर्टामध्ये सरकारनं दाखल व्हावं आणि ह्या ह्या टॅक्सला स्थगिती घ्यावी, पहिली मागणी. रिक्षावाल्यांना कल्याणकारी योजना मंजूर करतो म्हणून सरकार प्रत्येक अधिवेशनामध्ये सांगतं. या पावसाळी अधिवेशनामध्ये कल्याणकारी मंडळामध्ये सह सहभागी करावं आणि शासनानं ज्या पद्धतीनं गवंडी सेंटरिंगवाले आहेत त्या पद्धतीने रिक्षा ड्रायव्हर जे आहेत त्यांना असंघटित कामगार म्हणून घोषित करावं, ज्यामुळं त्यांच्या शिक्षणाचा खर्च मिळेल, पाच लाख रुपये त्यांच्या हृदयाच्या शस्त्रक्रियेसाठी मिळतील, या सुविधा द्याव्या आणि अनेक रिक्षा स्टॉप बंद व्हावे, बंद आहेत ते सुरू करावे, त्यांना मंजुरी द्यावी अशी आम्ही आता मागणी केली आहे. त्यामध्ये दोन मागण्यामध्ये ताबडतोब कलेक्टर हस्तक्षेप करतो म्हणले, असंघटित कामगारांसाठी कामगार आयुक्तांच्यावर बैठक लावतो आणि आर टी ओने जो काय बदल करायचा आहे ते करतो म्हणून सांगितलं आणि बाकीच्या मागण्या या शासन स्तरावर आहेत आणि म्हणून येणाऱ्या अठरा तारखेला सरकारनं जर निर्णय घेतला नाही तर आम्ही कलेक्टर ऑफिसच्या दारामध्ये खरडा भाकर आम्ही खाणार आणि आर टी ओला पण खरडा भाकर खायला देणार.